महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. निवडणुका संपताच यांच्यासाठी आली आहे मोठी महत्त्वाची बातमी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. छत्रपती संभाजीनगर येथे नवीन शैक्षणिक वर्षात राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पूर्वप्राथमिक शिक्षणात नेमके काय शिकवायला हवे याच अभ्यासक्रम आला आहे. त्यानुसार बालवाडी आणि अंगणवाडी पाठ्यपुस्तकं मिळणार असून त्यांची छपाई बालभारतीमध्ये सुरू आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण टप्प्यामध्ये पुढे जाणार आहे. यावर्षी बालवाड्या अंगणवाड्यासाठीही अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. त्यानुसार टप्प्याटप्प्यामध्ये 2030पर्यंत या धोरणाचे प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्याची सुरुवात यंदा पूर्वप्राथमिक स्तरावरून केली जाणार आहे. लवकरच अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. 3 ते 8 वर्ष वयोगटातील मुलांची आकलनशक्ती, बौद्धिक क्षमता विलक्षण असते. त्यामुळे या वयातील मुलांच्या क्षमता अधिक वाव मिळावा त्या अनुषंगाने अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. शिक्षणातील विद्यार्थ्यांचं लर्निंग पुढील काळात नोंदवले जाणार आहे. शैक्षणिक क्रेडिट बरोबरच कला, क्रीडा, कार्यानुभव या अंतर्गत मिळालेल्या क्रेडिटलाही महत्त्व दिले जाणार आहे, असेही शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.